मदत वेल्फेअर ट्रस्ट पुणे तर्फे गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत तसेच सेवाभावी कार्य करणारे व्यक्ती व संस्थांना पसायदान पुरस्कार व ज्येष्ठ साहित्यिकांसाठी प्रतिभा गौरव पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अभिनेते व कवी सौमित्र किशोर कदम, ज्येष्ठ मराठी गझलकार म बा चव्हाण, दैनिक लोकमतचे पुणे आवृत्तीचे संपादक संजय आवटे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध चित्रपट निर्माते व प्रसिद्ध कवी रामदास फुटाणे उपस्थित होते.
जो आजचा कार्यक्रम होता, तो कार्यक्रम खरं म्हणजे मी पाहिला, आम्ही स्वतः त्या कार्यक्रमामध्ये होतो आणि मला असं वाटतं की असे कार्यक्रम फार महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. एक तर मुळामध्ये समाजामध्ये काही चांगुलपण आहे, त्या चांगुलपणाला बळ दिलं पाहिजे, यासाठीचा हा एकूण प्रयत्न होता. याच्यामध्ये काही सांस्कृतिक, सामाजिक आणि सगळ्याच अर्थाने हा कार्यक्रम फार आवश्यक अशा प्रकारचा कार्यक्रम होता. बालाजी सुतार हे माझे फार आवडते लेखक आहेत, कवी आहेत, त्यांना सन्मानित केलं गेलं. त्याचप्रमाणे अनिकेत संस्थेला सन्मानित केलं गेलं आणि त्याचप्रमाणे मला असं दिसलं की वयोवृद्ध मंडळी होती, लहान मुलं होती, या सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न या निमित्ताने झाला. मी नेहमी सांगत असतो की तुम्हाला जे काही करायचं आहे त्यासाठी कृतीची आवश्यकता असते आणि मदत वेल्फेअर ट्रस्ट ही कृतिशील संस्था आहे. त्यामुळे या संस्थेला माझ्या फार मनापासून सदिच्छा. अशा प्रकारचे कार्यक्रम वारंवार झाले पाहिजेत. दीपाली वारुळे आणि तिची पूर्ण टीम ज्या प्रकारचं काम करते आहे त्या कामालाही खूप मनापासून सदिच्छा. खरं म्हणजे समाजामध्ये चांगुलपण असतंच, पण त्या चांगुलपणाला बळ देणं अत्यंत आवश्यक असतं. अशा प्रकारचा प्रयत्न हेतुतः करणं अत्यंत आवश्यक आहे. तो प्रयत्न ही संस्था करते आहे.
नमस्कार, मी उमेश कोठीकर. मी व्यवसायाने डेप्युटी कमिशनर आहे आणि माझ्या एकूण 6 NGO आहेत. त्यापैकी ही एक वेल्फेअर ट्रस्ट संस्था फक्त मुली चालवतात, मुलींची आहे आणि ह्या मुली भारतभरामध्ये अनाथ मुले, भीक मागणारी मुले, ह्या सगळी मुले दत्तक घेऊन त्यांचं पालनपोषण करतात, त्यांना मोठं करतात. आजचा जो कार्यक्रम होता आमचा, या दोन देणारे पुरस्कार देणारे समाजसेवेसाठी कल्पना वरपे यांना मध्यम मुलांच्या कामासाठी, बालाजी सुतार यांना लेखनासाठी वगैरे आमचे पुरस्कार मी दरवर्षी दरवर्षी देतो. मुख्य उद्देश आहे तो की अनाथ कोणी राहू नये, सर्व अनाथ मुलांना पालनपोषण मिळावं, घर मिळावं, कुटुंब मिळावं, आश्रम मिळावं आणि त्यांना शिक्षण मिळावं, तर मी काम करतो. आमचं काम हे भारतभर आहे, सर्व ठिकाणी वगैरे आहे आणि खास करून लेखकांनी श्रीमंत व्हावं, मोठं व्हावं, त्यांना राज होण्याचा उद्देश आहे. असे कार्यक्रम आहेत आणि एक म्हणजे सगळ्यांनी प्रत्येकांनी पहिले शक्य मदत करावी, अनाथ मुलांना मोठं करावं आणि आपल्या समाजात सहभागी व्हावं. एकच सगळ्यांना आव्हान आहे की कोणीही अनाथ मुलांना अशी नाणी किंवा पैसे फेकून देऊ नये, कारण ते भीक दिल्यासारखं होतं. त्यांच्या शिक्षण द्यावं, त्यांना शिक्षण मदत करावी, आम्हाला जॉईन करावं, ही आमची एक अपेक्षा आहे.
मी बालाजी सुतार, मदत वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं आज जो इथं कार्यक्रम झाला त्यामध्ये मला प्रतिभा गौरव हा पुरस्कार दिला गेला. त्याबद्दल मी या ट्रस्टचे आणि ट्रस्टशी संबंधित सर्वांचे मनापासून आभार मानतो. मदत वेलफेअर ट्रस्टचं हे जे काम आहे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये चालणार आहे.
त्या कामामध्ये ते सतत सातत्यानं चालू ठेवण्यात त्यांना बळ लाभो अशी प्रार्थना करतो आणि माझा इथं जो सन्मान केला गेला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. सामाजिक स्वरूपाचं लिहितो मी सहसा. फार करमणूक करणारं, रंजन करणारं वगैरे असं काही नसतं त्याच्यामध्ये. मला असं वाटतं की आपल्या आसपास जे ताण असतात, आपल्या आसपास ज्या गोष्टी घडत असतात, बऱ्या बऱ्या वाईट, त्या सगळ्यांची दखल कवितेने घ्यायला हवी, तशा अंगानं लिहितो.
मी दीपाली वादळे, अध्यक्ष, मदत वेल्फेअर ट्रस्ट पुणे. आत्ताच आमचा मदत वेल्फेअर ट्रस्टचा पसायदान पुरस्कार आणि प्रतिभा गौरव पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. गेले 6 वर्ष मदत वेल्फेअर ट्रस्ट अनाथ मुलांसाठी काम करत आहे. त्याचप्रमाणे आम्ही साहित्यसेवा आणि कलासेवा पण करतोय. त्यानिमित्ताने आम्ही दरवर्षी अनेक पुरस्कार आम्ही देत असतो, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पुरस्कार देत असतो. त्यातलाच आमचा जो पसायदान पुरस्कार आहे, जो यापूर्वी पद्मश्री रवी कोल्हे आणि स्मिता कोल्हे यांना दिला गेला आहे, त्यापूर्वी तो धामणे कुटुंबांना दिला गेला आहे, मतीन भोसलेंना दिला गेला आहे, जे फासे पार्टींसाठी काम करतात. आणि यावर्षी आमचा जो पुरस्कार आहे तो आम्ही माननीय कल्पना वरपे मॅडम, ज्या मतिमंद मुलांसाठी गेले 20 वर्षांपेक्षा जास्त काळ खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांचा स्वतःचा मुलगा जो आहे तो स्पेशल चाइल्ड आहे आणि तरीही त्या अशा शेकडो स्पेशल मुलांच्या माता होऊन त्यांची काळजी घेत आहेत. मदत वेल्फेअर ट्रस्ट स्वतःला आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही अशा लोकांचा सत्कार करू शकतोय. आमच्या मदत वेल्फेअर ट्रस्टतर्फे आज त्यांना पसायदान पुरस्कार प्रदान केला गेला आहे. मानपत्र, मानचिन्ह आणि रुपये 25,000 रुपये रोख असं त्या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि त्याचप्रमाणे म्हणजे समाजसेवेसोबतच साहित्यसेवा आम्ही करतोय. त्यानुसारच आम्ही माननीय श्री बालाजी सुतार यांना प्रतिभा गौरव पुरस्काराने सन्मानित केलंय. तर मी त्या दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करते आणि मदत वेल्फेअर ट्रस्टच्या कामासोबत लोकांनी जोडलं जावं अशी मी त्यांना विनंती करते. त्यासोबतच आम्ही या दोन्ही कार्यक्रमांसोबतच आम्ही कवी संमेलन आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते रामदास फुटाणे सर, जे प्रसिद्ध भाष्यकवी आहेत. त्यासोबतच प्रसिद्ध अभिनेते किशोर कदम सर आहेत, जे वेल नोन कवी आहे, आपल्या आयुष्यात त्यांनी गारवा निर्माण केला आहे. त्यासोबतच मभा चव्हाण सर आहेत किंवा संजय आवटे सर आहेत आणि त्यामुळेच आम्ही कवी संमेलन पण आयोजित केलं होतं. तर वैभव देशमुख आणि शांताराम कामकर तसेच उमेश कोठीकर सर, किशोर कदम सर आणि बालाजी सरांनी याच्यामध्ये कविता सादर केल्या आहेत आणि आम्हाला खूप आनंद आहे. या अतिशय सुंदर आणि दर्जेदार कवी संमेलन पार पडलेलं आहे.